आज हिंगोली येथे लोकसभेचा जो निकाल जाहीर झाला, ठाकरे गटाकडून नागेश पाटील आष्टीकर हे उभे होते आणि त्यांचा दणदणीत विजय झाला. हा दणदणीत विजयामागे असणारे कार्यकर्ते आज आपल्या समोर आहेत आणि त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. ढाणकी उमरखेड येथील महागावचे पण आहेत, तिन्ही आमच्या ठिकाणचे कार्यकर्ते आहेत. समोर नारी शक्तीवर हा लाईव्ह टेलिकास्ट सुरू आहे.
हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मी प्रथमतः मानाचा मुजरा करतो आणि आज एक आनंदाची गोष्ट घडलेली आहे. बाळासाहेबांच्या निधनानंतर पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये गद्दारी झाल्यानंतर सुद्धा हिंगोलीच्या जनतेने आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, त्यासोबतच महाविकास आघाडीचे सर्व काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते व कार्यकर्ते यांनी सुद्धा आणि घटक पक्षाचे सुद्धा कार्यकर्ते यांनी सुद्धा जीवाचं रान करून सन्माननीय नागेशदादाला निवडून आणण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले आणि त्याचंच आज फलित भेटलं की नागेशदादा जवळपास एक लाखाच्या वर एक लाख वीस हजार मताने दणदणीत मताने निवडून आलेले आहेत. त्याबद्दल मी हिंगोली लोकसभा मतदारसंघातील सर्व जनतेचे आभार मानतो. त्यांनी जे कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी महाविकास आघाडीच्या सर्व परिश्रम घेतले, मेहनत घेतली, विपरीत परिस्थितीमध्ये मेहनत घेऊन नागेशदादांना निवडून आणण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. तसेच सर्व मतदार बंधू भगिनींनी जो विश्वास दाखवला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर, आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर, त्याबद्दल सुद्धा त्यांचे आभार मानतो व.